नमस्कार. राज्याचं लक्ष असलेल्या मुंबईतील ठाकरे बंधूंच्या या पहिल्याच निवडणुकीत शिवसैनिकांसाठी, मनसेच्या सैनिकासाठी एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. पहिल्याच निवडणुकीमध्ये भाजपासहित शिंदे गटाचा धुव्वा ठाकरे बंधूंच्या शिलेदारांनी उडवला आहे. ज्यांचं लक्ष होतं की ठाकरे बंधूंना या निवडणुकीत हरवायचं, परंतु ठाकरे बंधूंची ताकद मुंबईत सर्व पक्षांपेक्षा जास्त आहे आणि अजूनही ठाकरेंवर प्रेम करणारी जनता ही सर्वात जास्त आहे. त्यामुळे त्यांचे ते मनसुबे दावे फोल ठरले आणि ठाकरे बंधूंनी कसा मोठा विजय मिळवला आहे ते आपण सविस्तर बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही कट्टर ठाकरे समर्थक असाल, शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय महाराष्ट्र, मी ठाकरे समर्थक, शिवसेना समर्थक लिहायला विसरू नका. तर आपण नेमकं काय झालंय ते सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून मुंबईतील महत्त्वाची निवडणूक म्हणजे बेस्ट कामगार सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण कामगार कर्मचारी सेना हे एकत्र येऊन लढत असलेली the best employees cooperative credit सोसायटीची महत्त्वाची पंचवार्षिक निवडणूक ही मुंबईत काल त्याचं मतदान पार पडलं. 16,000 मतदारांपैकी कोणाला किती आणि कोणाचे किती संचालक निवडून येणार याकडे लक्ष लागलेलं असताना दोन्ही ठाकरे बंधू पहिल्यांदाच युती करून मुंबईत लढत आहेत आणि त्यांना रोखण्यासाठी भाजपाकडून 5 अशा युनियन आहेत. त्यामध्ये प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, नितेश राणे तर भाजप या सर्वांनी मिळून आपले उमेदवार ठाकरेंच्या शिलेदारांच्या विरोधात उभे केले आहेत. परंतु ठाकरेंची मुंबईत ताकद एवढी आहे की सर्वांचा पालापाचोळाच ठाकरे बंधूंच्या समोर होणार हे निश्चित असताना गुलाल उधळण्याची जी काही शिवसैनिक आणि मनसैनिकांना आज संधी आली, त्यामध्ये आज झालेल्या या निकालामध्ये सुरुवातीच्या कालामध्ये 21 जागांपैकी 12 ते 13 जागांवर शिवसेना आणि मनसेचे शिलेदार हे पुढे आहेत आणि त्यांचा विजय निश्चित आहे. आणि राहिलेल्या 7 ते 8 जागांवरती सुद्धा ठाकरेंचे शिलेदार निवडून येणार, म्हणजेच 21 जागांपैकी 21 जागांवर ठाकरे बंधूंचे शिलेदार या निवडणुकीत विजयी होणार असं निश्चित असताना शिवसैनिक आणि मनसैनिकांनी दोन्ही ठाकरे बंधूंच्या घोषणा देत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या घोषणा देत विजयाचा जल्लोष व्यक्त केला. आणि पुढील कालावधीमध्ये मुंबई महानगरपालिका निवडणूक असेल किंवा इतर कोणत्याही निवडणूक असतील त्यामध्ये ठाकरे बंधूंशिवाय पर्याय नाहीच असं ठासून सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर जे जे मनसेचे असतील किंवा शिवसेनेचे शिंदे गटात भाजपामध्ये गेलेले जे माजी नगरसेवक असतील किंवा इतर पदाधिकारी असतील त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कारण जर ठाकरे बंधूंशिवाय आपण सोसायटीचा अध्यक्षसुद्धा होऊ शकत नाही आणि आपण नगरसेवकांची स्वप्न पाहत भाजपाकडे गेलो, त्यामुळे त्यांना पश्चातापाशिवाय काहीच उरणार नाही असं दिसतं. त्यामुळेच आता येणाऱ्या या काळात दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र लढून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन शिवसेना आणि मनसेचा प्रचार करून येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये भगवाच फडकवतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आजच्या या निवडणुकीमध्ये जो निकाल आता थोड्याच वेळात संपूर्ण लागेल त्यामध्ये ठाकरे बंधू कितीनी जिंकतील? तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.